राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते. मागच्या काळामध्ये त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं, ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो. शिंदे साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला. आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, विद्यमान आमदार किरण सामंत असं आम्ही एकत्र बसलो. आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधूसुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अधिवचन दिलेलं आहे. आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
सर विनायक विनायक राऊत म्हणाले की सर विनायक राऊत म्हणाले की सावंतचं महत्व कमी करण्यासाठी
ते उद्या बोलणार, ते उद्या मी ऐका मी मी ऐका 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 मी फक्त शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. सामंत बंधू माझ्या समोर होते. चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे. राजन साळवीला कुठं मान सन्मान द्यायचा, कसं द्यायचं, हे सर्व जबाबदारी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. अजिबात काळजी करू नका आणि जे काय बोलायचं आहे त्यामुळे उद्या बोलू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, त्याचं काय नाही, ते पूर्वी पूर्वी पण मार्गदर्शक होते, आज पण आहेत आणि उद्या पण असणार. Rajan Salvi
त्यांना मिळणार काय त्यांना आता
त्यांना योग्य तो मानसन्मान मिळणार.
काय महामंडळ काय
नाही, ती चर्चा झाली नाही.
एक पंधरा जवळपास अर्धा चर्चा झाली.
ही अशा बाबतीत कोणतीही चर्चा नव्हती. हे फक्त उद्याचा पक्षप्रवेश कसा असेल, या पक्षप्रवेश कसा असेल याबाबत चर्चा.
सर मोठा शक्तीप्रदर्शन होईल उद्या.
हो.